नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांचे दर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात घसरलेले पाहायला मिळतात. आवक वाढल्याचा परिणाम देखील आपल्याला भाजीपाल्यांच्या दरावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर 3 ते 4 दिवसापासून मागणी कमी झाल्याचा देखील आपल्याला परिणाम आज बहुतेक भाज्यांचे दर जे आहेत ते 20 ते 30 टक्क्याने कमी झालेले पाहायला मिळतात. तर फुलांच्या दरावरती देखील आज थोडासा बदल झालेला पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळतो. झेंडूची आवक या ठिकाणी पण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूच्या दरामध्ये देखील आपल्याला आज घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे येते साधारणतः 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीच्या दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढलेली पाहायला मिळते, परंतु खरेदीसाठी देखील आपल्याला ग्राहकांचे वर्दळ जे आहे ते कमी पाहायला मिळते. त्यामुळे गुलछडीच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे येते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गुलछडी स्टिकच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर चांगले माल जे येते 5 रुपयाने देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. हलक्या मालाचं क्वालिटीनुसार 3 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. या ठिकाणी आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 10 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लाल तसेच कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे येते 50 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे येते 150 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलके माल जे येते लहान साईजमध्ये 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जपसफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते 50 ते 60 रुपयापासून देखील जपसफुलाचे दर पाहायला मिळतात.
ब्ल्यू डीजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डीजी तसेच पिंक डीजीचे दर जे आहे ते साधारणतः 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर बऱ्यापैकी कांद्यांची आवक जी आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेली पाहायला मिळते. तर कांद्यांची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये या कांद्यासाठी आज दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर डबल पत्ती कांदा आहे. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी आपल्याला या कांद्याला 15 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर लहान मोठी साईज मिक्स आपल्याला कांद्याचे पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, म्हणजे साधारणतः लहान साईजमध्ये देखील आपल्याला कांदे मिक्स असलेले पाहायला मिळतात. तर अशा कांद्यासाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत दर पाहायला होते. या ठिकाणी आपण पाहू शकता, या कांद्यासाठी देखील आपल्याला 15 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये साधारणतः सरासरी जर पाहिलं तर 13 ते 15च्या दरम्यान आपल्याला बऱ्यापैकी कांद्यांचे दर पाहायला मिळतात. एका दुसऱ्या वक्कलसाठी 16 रुपयापर्यंत चांगल्या मोठ्या साईजमध्ये दर पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवक स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु मागणी थोडीशी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला कांद्याच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. तर टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला घसरण बरेच दिवसापासून झालेली पाहायला मिळते, परंतु आज देखील आपल्याला थोडासा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर 14 ते 15 एकाच दुसऱ्या वक्कलसाठी आपल्याला दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला थोडीशी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला टोमॅटोच्या दरावरती पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळते. काळ्या भारताच्या वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. मार्केटमध्ये काळ्या वांग्याची आवक या ठिकाणी आपल्याला वाढताना पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील कारल्यांचे दर पाहायला होतात. चवळीची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आपल्याला परिणाम पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील चवळीसाठी दर पाहायला मिळतोय. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 25 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात.
आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे बीन्सच्या दरामध्ये मोठी घसरण आज पाहायला मिळते. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगेवडीसाठी साधारणतः दर जे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर वालगेवड्याची देखील आवक वाढलेली पाहायला मिळते, त्यामुळे देखील आपल्याला दर जे आहे ते आज घसरलेले पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 45 ते 50 रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते आज वाढलेले पाहायला मिळतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 12 ते 14 रुपयापासून देखील बीटांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आवक थोडीशी मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून टिकून असलेले पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीच्या दरामध्ये आज घसरण पाहायला होते. आवक वाढलेली पाहायला मिळते. तर साधारणतः 16 ते 18 रुपयापर्यंत दर चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळतात. तर हिरव्या काकडीसाठी देखील आपल्याला 16 ते 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर हिरव्या चायना काकडीचे दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या चायनाचे दर पाहायला मिळतात. तर आज चायना काकडीच्या दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः 60 ते 65 रुपयापासून देखील वाटाण्यांचे दर पाहायला होतात. पांढऱ्या कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील पांढऱ्या कारल्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे ते 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आपल्याला दोडक्यासाठी पाहायला मिळते.
दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वखरसाठी 30 रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळते. परंतु मार्केटमध्ये आवक जास्त झाल्यामुळे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती उतरलेले पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला तोंडल्यासाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्याचा दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 7 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक देखील आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. तर फ्लावरच्या दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 15 रुपयापासून देखील जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आल्याची आवक बरेच दिवसापासून आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत दर चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बरेच दिवसापासून दर उतरलेले पाहायला मिळतात. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला कवळ्या आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता बऱ्यापैकी आपल्याला दर जे ते आल्याचे स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर एका दोन रुपयांनी आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळते. तर साधारणतः आज 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी पाहायला मिळते. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल येते 4 रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात कोथिंबीरची आवक आपल्याला मार्केटमध्ये बरेच दिवसापासून झालेली पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 1 रुपयापासून ते 3 रुपयापर्यंत विलायती कोथिंबीरचे दर पाहायला होतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते.
कांदापातची चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील कांदापातसाठी दर पाहायला होते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 ते 11 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे ते 3 ते 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 2 रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये वाढल्यामुळे शेपूचे दर जे ते बरेच दिवसापासून घसरलेले पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणात स्वीटकॉर्नची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी दर देखील आपल्याला उतरलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळाच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः जम्बो साईजमध्ये आपल्याला सीताफळाची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये 80 ते 100 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला पाहू शकता. तर क्वालिटी आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर एकदम लहानमध्ये साधारणतः 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये भरपूर आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला सीताफळाच्या दरावरती पाहायला मिळते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 10 रुपयापासून देखील आपल्याला पपईसाठी दर पाहायला मिळतोय. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आज खरबूजचे आवक थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. तर दर ही आपल्याला थोडेसे 30 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये. तर हलके माल जे येते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता कच्च्या खरबुजाची देखील आवक पाहायला मिळते. कलिंगडची क्वालिटीनुसार साधारणतः 20 ते 21 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे येते 10 रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये कमी असल्याचा परिणाम आपल्याला कलिंगडच्या दरावरती पाहायला मिळते.
डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते एकाच दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 300 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. तर मीडियम साईजमध्ये साधारणतः 200 ते 225 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 80 ते 90 रुपयापासून देखील डाळिंबचे दर पाहायला मिळतात.
ड्रॅगनची आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी झाल्यामुळे त्याचबरोबर मागणीचाही परिणाम आपल्याला ड्रॅगनच्या दरावरती पाहायला होते. तर आज मार्केटमध्ये साधारणतः 100 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात.
हलके माल जे आहे ते साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक थोडीशी मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः एका दुसऱ्या वकलसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये सरासरी जर लेवल पाहिले तर 40 ते 45च्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पिंक तायवान तसेच VNR पेरूसाठी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 ते 25
रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबासाठी साधारणतः 13 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांच्या दरामध्ये आज 1 ते 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते, परंतु मागणीचा थोडासा परिणाम आपल्याला लिंबांच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. हलक्या मालांची देखील आवक आपल्याला पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.